जुना पुणा नाका ते सम्राट चौकाकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील बोगद्याजवळ असलेला अतिशय धोकादायक खड्डा तात्काळ बुजवावा अशी मागणी ज्येष्ठ समाजसेवक गुरुदत्त प्रभू वसंतराव चव्हाण यांनी केली आहे.
पुणे हैदराबाद एक्सप्रेस हायवेच्या जुना पुणे नाका ते प्रभाकर महाराज मंदिर सम्राट चौकाकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर बोगद्याजवळ गेल्या अनेक वर्षांपासून अपघाताला निमंत्रण देणारा अतिशय धोकादायक खड्डा पडला असून महामार्ग प्राधिकरणाचं या धोकादायक खड्ड्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. या सर्व्हिस रोडवरून ST महामंडळाच्या सर्व बसगाड्या, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातून येणारी वाहनं, पुण्या मुंबईकडं लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी जाणारी वाहनं, कार, मोटारसायकली यांची नेहमी मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. परंतु बोगद्या नजीक असलेल्या या धोकादायक मोठ्या खड्ड्यामुळं वाहनधारक आपला जीव मुठीत धरून या छोट्या बोगद्यातून ये जा करत असतात. बऱ्याच वर्षांपासून हा सर्व्हिस रोड अशा अवस्थेत आहे. हा मुंबई पुणे औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेस हायवे आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून टोल, रोड टॅक्स आदींच्या माध्यमातून शासन महसूल गोळा करतं, परंतु महामार्ग प्राधिकरण, ट्रॅफिक यंत्रणा, RTO कार्यालय कुणीच या धोकादायक मोठ्या खड्ड्याकडे लक्ष देत नाही. हा धोकादायक मोठा खड्डा संबंधितांनी तात्काळ बुजवावा आणि सर्व्हिस रोड चांगला करावा अशी मागणी ज्येष्ठ समाजसेवक गुरुदत्त प्रभू वसंतराव चव्हाण यांनी केली आहे.